काय करते? हां,
काही नाही हो,
गुड मॉर्निंग.
Good morning.
करमतंय का?
हा, करमतंय.
करमतंय का? जाऊबाई गेल्या, रिस्पॉन्सिबिलिटी आली का नाही? नाही का?
Willis.
होय, काय वाटतंय?
Willis.
होय, नंदा आहे ता जिंदाबाद. <laughs> नाही, मी तर आत्ताच उठली आहे. होय, सानमाई आहे, सानमाई. हां हां, चालते. रात्री पप्पूकडनं हंडा आणून घेतला पाण्याचा. म्हणलं पाणीच नव्हतं सकाळी सकाळी. आमचं फिल्टर खराब झाले आणि ते काही रिपेअरला येईच ना, बीडवरनं बोलवायचं आहे तर. आणि आमचं लोणचं इथं अशा प्रकारे झाले, जे की तुम्ही आधी बघितले. तर चला तर ते आपण हलवूया. थोडंसं पाण्यात ठेवलं आहे, पाण्यात ठेवलं ना तर त्याला थोडासा थंडावा भेटतो त्याच्यामुळे. तर खूप एवढं टेस्टी लागते आणि बघा हे तेल आणि पाणी आणि ते किती सुटलंय त्याला, फार छान. आणि कितक्या पटकन ते खाली गेलं. मग ह्या बरणीतलं त्या बरणीत काही टाकले, लगेच हलवते. बरं, हां, पाण्यामुळे पण जड लागत असेल, हळूच कर. हम्म. हम्म. त्याच्या खाली ना तो कपडा कायमच ठेवा, नंतर पाण्यातून जरी काढलं तरी. हम्म. हलव तसं सकाळी संध्याकाळी दोन वेळा सगळं लोणचं हलवावं लागतं. बुडापासून हललं पाहिजे, गदगद हलव. हम्म. हम्म. चला तर मी बनवते इथे मटनची भाजी. त्याच्यासाठी इथं सॉरी चिकनची भाजी. चिकन आणले, त्यात आता हळद टाकते, तीन चमचे हळद, दीड किलो चिकन आहे तर. थोडीशी धनेपूड, आज मस्त याची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करते. धनेपूड, त्यानंतर थोडंसं तिखट आणि आपल्याला मीठ टाकायचं आहे तीन चमचे, तीन ते चार चमचे टाकते, कारण यानं मस्त हे आपल्याला एक अर्धा तास असंच मॅरिनेट करायला साईडला ठेवून द्यायचं आहे एकत्र करून, आणि अर्धा तासानंतर शिजवायला घ्यायचं. याला छान असं पाणी सुटतं आणि मस्त आपली ग्रेव्ही होते. जर थोडा वेळ मॅरिनेट करून ठेवलं तर. यात यात ना मी एवढं अर्धा लिंबू मस्त पिळून टाकणार आहे. तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही दही पण टाकू शकता किंवा दह्यावरचं लिंबू पण. बी काढून घेते आणि हे सगळं छान व्यवस्थित आता आपल्याला सगळ्याला मसाला व्यवस्थित हा कोट होईल अशा प्रकारे सगळं व्यवस्थित करून ठेवायचं आहे.
इथं आलं तरी पण एक्सरसाइज बंद नाही करायची आहे, चालूच ठेवायची आहे, कारण मला लवकरात लवकर मस्त दिसायचं आहे. भरपूर सारे प्रोग्राम आहेत इथून पुढं पण. आणि काय होतं ना, इकडं आलं की एक्सरसाइज होत नाही, भरपूर सारा आराम होतो, खाणंपिणं खूप छान छान चांगलं चांगलं होतं. माहेरावरनं गेल्यावर दोन किलो तर वजन वाढूनच जाते, त्याच्यापेक्षा जास्तच वाढतं पण कमी नाही. पहिले संजय मला म्हणायचे तिथं राहायला तुला आवडतं, तिथं राहिल्याने काय तू वाढते फिरते का गं, तुला एवढं राहावं वाटतं. पण आता म्हणतात नाही, तिथं वाढल्याने नक्कीच वाढते, त्याच्यापेक्षा राहायलाच नको. तर चला ह्यावेळेस वाढायचं नाही, उलट कमी करायचं आहे. तर चालू आहे. आणि आळस तर खूप येतो, पण नाही, स्वतःला हिंमत स्वतःच देते की नाही आज आळस केला ना मग उद्या पण वाटणार की नको आता नाही करायचं. त्यापेक्षा रोज थोडं का होईना करायचं, पंधरा मिनिट का होईना पण स्वतःसाठी वेळ काढायची. आणि पंधरा मिनिट का होईना एक्सरसाइज काय कधी पण काढते मी, असं फिक्स टायमिंग नाही आहे, कारण त्याला फिक्स टायमिंगच नसतो. जेव्हा केव्हा सकाळच्या वेळेत मला वाटतं ना नाही करायचं आहे म्हणजे करायचं आहे, ह्यावेळेस पूर्ण ठरवून आली आहे आणि फॉलो तर करते आहे. तर हे तर काम डन झालं. आज मला बनवायचं आहे मस्त चिकन. नवीनच मी एक Chiken recipe ट्राय केली आहे, शिकले, म्हणजे घरी आम्ही दोन तीन वेळा बनवली, तीच आज इथेच बनवायची आणि सगळ्यांना खाऊ घालायची माझ्या हातचं चिकन. अश्विनी तर नाही आहे, तिला फोन केला होता ये म्हटलं, पण ती म्हणती नको. तर चला जेवढे आहे तेवढ्यांना खाऊ घालते मस्त. तर आता चिकन पण बनवायचं, मॅरिनेट करायला मग अशीच ठेवून आले, आता जाते आणि ते शिजवायला टाकते आणि त्यानंतर फ्रेश होते. तास झालं आहे. त्यानंतर मी तेल घेतलं, त्यात एक मोठा कांदा कट करून घेतला आहे. आणि आता आपण जे आपलं चिकन आहे ते शिजायला ठेवणार आहे. तिथे मस्त अर्ध्या तासापासून चिकन ठेवलं आहे. हे बघा किती छान त्याला पाणी सुटलं आहे मस्त. तर चलो, आणि ना हे असं ते काय म्हणतात बॉयलर चिकन आहे, त्याच्यामुळे ह्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, अर्धा ते पाऊण तासात मस्त पातेल्यात पण हे शिजेल. तर आज मी हे पातेल्यातच शिजवणार आहे. कांदा छान आपला लालसर झाला आहे. आता त्यात आपण टाकूया अद्रक लसूण खोबरं याची पेस्ट. छान परतल्यानंतर जे आपलं चिकन आहे ते आपण सगळं त्यात टाकायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं एक दोन ते तीन मिनिट मस्त हे मिक्स करून झाकण ठेवून एक पाच मिनिट छान ह्याला वाफ काढून घेतली. आता हे छान यायचं. तर आता ना परत एकदा आपण झाकण ठेवणार आहेत आणि ते पाणी थोडंसं गरम झालं की परत आपल्याला लागेल तसं आतमध्ये आपण हे पाणी टाकत जायचं आणि मटण शिजेपर्यंत. तर चला मीडियम गॅसवर आपल्याला हे पाऊण ते एक तास लागेल, बघूया किती वेळ लागतोय काय. मीडियम गॅस ठेवला आहे आणि इथे पाणी ठेवलं आहे थोडंसं, हे पाणी गरम झालं की थोडं थोडं आतमध्ये पाणी आपण टाकूया. पिल्लू अभ्यास करते हो ना, त्यांना ना रोज इंग्लिशचे टेन सेंटेन्सेस येतात जे की ते दो काय रीड पण करायचे असतात आणि राईट पण करायचे असतात. तर तेच आशिवायचं होम प्ले कंप्लीट करतोय, हो ना बच्चा?
I मग बोलून जाते.
व्हेरी गुड, छान. आताच अभ्यास करायचा. आरव नाही तर जरासं करमना गेले, थोडा फोन बघितला.
I N
आता हे सगळे होम प्ले कंप्लीट करतोय आणि त्यानंतर मग जाईल शॉपवर, हो ना?
U Shivay hardware.
Okay, <laughs> करा अभ्यास करा, मस्त अभ्यास करा. गावाकडून आंबे आणले गावाकडच्या शेतातले, तर ते असे जे झाडाचे आंबे असतात ते असे ह्या काडामध्ये पिकवायचे, म्हणजे याला नॅचरली काय म्हणतात, नॅचरल वेनं ज असे आंबे पिकवणं म्हणतात.
Mummy हे बघ ना,
यांना ॲसिडिटी वगैरे काही होत नाही. जे कार्पेटमध्ये वगैरे ठेवतात ना त्याने ॲसिडिटी वगैरे होते, पण घरचे आंबे खाण्याचा हेच एक बेनिफिट, किती खा आणि छान, म्हणजे काही त्रास होत नाही.
मग झालं.
तर हे असं काड असतं शेतात.
अजून एक आहे का?
हो आहे ना बच्चा, पुढचं पेज आहे.
केले
बंद कर एकदम मला.
मम्मी माझ्या वाटते ये मामी कोणत्या
नाही घेतलं. दोघींनी, दोन्ही मामींना बर्थडेसाठी.
होय सानू
धर.
होय हे बरोबर. ए मला खालायचं देखा तरी आला मला येतो.
हा धर इकडे आणू आणू आणू.
थांबाय.
नाही ग, मी असं नाही करत, मी डायरेक्ट यातच फोडणी वरनं ओतत असते. काय माझं डोकं आहे का?
यो ये देखो मेरा आचर.
बिर्याणी म्हणलं बरेच पीस काढवते, मिठातले पण छान लागतात ना. उरलं तर संध्याकाळी करू बिर्याणी, बघू संध्याकाळचं संध्याकाळी.
यो
हा तुझं कवर नको कवर नको.
पण एवढं ठीक आहे ना बिर्याणी, आता मटणमध्ये एवढं तर पाहिजे ना.
हा चल इकडे शूटिंग कर.
तर माझ्यावर सूट होते
हम्म तू स्मार्ट आहे ना म्हणून सर एक मिनिट थांब.
ब्लॅक मार
दोन्ही मामींनी मिळून शिवायसाठी बर्थडे गिफ्ट घेत. अरे ते बर्थडे दिवशी देऊ दे ना तुला शिवाय, आज असतं का?
घाल.
प्लीज काल
घाल. हा त्यासाठी गिफ्ट घेतलं आणि त्याने आत्ताच काढले. तर चला दोन्ही मामीकडनं त्याला स्मार्ट वॉच आणि नाईस आहे.
नाही नाही ऑन होईल थांब थांब बच्चू थांब.
माझ्याकडे पण सेम आहे, शिवायला हवं होतं म्हणून मग मामी म्हणलं बर्थडेचं बर्थडेसाठी आम्हीच देतो.
ऑन झालं, ऑन झालं.
हे स्विच ऑफ केलं.
हम्म.
स्कॅन का नाही स्कॅन करू.
हां आता चालू करावं लागेल ते.
हो त्याला यूज करावं लागतं, ॲप लागतं त्याला.
हम्म. चला करा चालू. आणि इकडे आमचं ना मस्त चिकन शिजलं एक पाऊण तासातच.
आहे दाखव बरं.
आणि ना थोडं थोडं पाणी करून एवढं पाणी आम्ही त्यात टाकलं. हे बघा पीस तुम्हाला ह्या पीसवरनं दिसत असेल, मस्त शिजलंय.
ॲप
कमी गॅसवर ठेवलंय. आणि ना मी हे यातच ठेवणार आहे ह्या कढईत. त्याच्यासाठी आता फोडणी तयार करते आणि याच्यात ओतते.
थांबा पुन्हा.
आणि थोडंसं सूप आणि इकडे काही पीस पण बाजूला काढून ठेवलेत. तर चला ना इकडे मी कमी गॅसवर हे तरी पण थोडंसं शिजण्यासाठीच ठेवलं आहे. आणि एक मिनटं त्यात आणखी थोडंसं पाणी टाक. इथे मी आमटीसाठी तेल घेतलं आहे, त्यात ना आता परत अद्रक लसूणची पेस्ट टाकते. एकदा आपण वरती पण टाकली, ह्यात काहीच नाही, अद्रक लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट आहे जस्ट, तीच भरपूर टाकणार आहे. त्यानंतर त्याच्यातच परतण्यासाठी मी इथे मसाले काढले. तर भाताला खाली राहू दे ना, काय नाही होत, चालते त्याला. इथे घेतला घरकुल मसाला, थोडंसं लाल तिखट. त्यानंतर हा आहे कोणता सुहानाचा मटण मसाला, धनेपूड, घरचं काळं तिखट, थोडीशी हळद, एवढे मसाले मी याच्यात टाकणार आहे. हे थोडंसं परतल्यानंतर तर इतकी साधी सोपी सिंपल आहे आणि खूप टेस्टी होती आहे. मी दोन तीन वेळा ट्राय केली, तर म्हटलं चला आज पण इथे ट्राय करूया सगळ्यांसाठी. तर चला हे थोडंसं परतल्यानंतर सगळे मसाले आपल्याला एक दोन ते तीन मिनिट छान याच्यात परतून घ्यायचेत. आणि याच्यात ना मी थोडंसं पाणी अजून ॲड केले, मला जेवढी भाजी बनवायची तेवढं पाणी असावं म्हणून एक तांब्या वरनं टाकले. वरनं फोडणी टाकल्यानंतर पण छानच लागतं. तर चला ते पातेल्यातलं काढा, परत ते फोडणी करा, त्यापेक्षा मग हे असं वरनं फोडणी टाकली तरी चालते. फक्त हे थोडंसं गरम गरम म्हणजे चालूच ठेवायचा गॅस, कारण हे टाकल्यानंतर ते छान तडतडलं पाहिजे. छान हे फोडणी तयार झाली. याच्यातलंच थोडंसं सूप मी याच्यात ओतणार आहे, म्हणजे मसाले जळायला नको आणि ते अजून थोडंसं छान हे शिजावं म्हणून. आणि याच्यात तो एक दोन ते तीन मिनिट छान परतून घेणार आणि नंतर ही फोडणी आमटीमध्ये <clears throat> वतून देणार. हे थोडंसं तडतडू द्यायचं आहे आपल्याला. कशी शिजली विकी? छान शिजली का? कशी झाली आहे? होय.
शिवा धर, चल.
आता काय करते, हे इकडे घेते कारण उडलं तर माग भिंतीवर जाईल ते की नाही.
स्कॅन करा म्हणले, लवकर ये.
हे खाली घेते आणि हे वरण असं टाकायचं, सगळं मिक्स करायचं आणि एक पाच ते दहा मिनिट परत एकदा आपल्याला हे छान उकळून घ्यायचं आहे. आता हे झालंय का बारीक? तर इथे ना मी थोडंसं फुटाण्याचं कूट घेतलंय, ते पण आपल्याला थोडंसं याच्यात मिक्स करून टाकायचं आहे पाण्यामध्ये. थोडंसं पाणी दे. बघा किती छान कलर आलाय. जर एवढं पातळ हवं असेल तर ठीक आहे, पण आमच्याकडे थोडीशी घट्ट भाजी लागते म्हणून थोडंसं याच्यात फुटाण्याचं कूट ॲड करून पाण्यात मिक्स करून टाकते, म्हणजे जेणेकरून त्याच्या गुठळ्या व्हायला नको. ते डायरेक्ट टाकलं तर त्याच्या गुठळ्या होण्याचे चान्सेस असतात. फुटाणे घेतले, भाजले आणि त्यानंतर मिक्सरमधनं काढले. बस ना, बस होईल ना एवढं कूट का टाकायचं थोडंसं परत वरनं सारखंच टाकत बसलं ना उगाच काहीतरी ते जेवढं पाहिजे तेवढं. आमच्याकडे घट्ट भाज्या आवडतात. हे तुम्ही मगाशी तेलात टाकलं असतं तरी पण चाललं असतं, किंवा ते भाजलेलं असल्यामुळे मी असं वरनं मिक्स करून टाकते. त्यातल्या सगळ्या गुठळ्या बाजूला करायच्या.
हे पण टाकायचं, मस्त हे सगळं मिक्स करायचं आणि एक पाच ते दहा मिनिट छान शिजू द्यायचं. वरनं कोथिंबीर कट करून टाकायची आहे. ठेवते. आणि मस्त दहा मिनिट झालेले आहेत आणि छान याला कलरही आलाय, तरी पण आली आणि भाजी खूप मस्त झाली आहे. तर नक्की इतक्या सोप्या पद्धतीनं भाजी ट्राय करा, कारण <laughs> मला खूप आवडली आहे ह्या पद्धतीनं, म्हणून शेअर केली. तर चलो, हे माझं ताट कसं झालं?
अप्रतिम.
आवडलं? काही कमी जास्ती?
ओके.
सगळं छान. खरंच खूप टेस्टी भाजी झाली आणि मी दोन तीन वेळा केली, त्याच्यामुळे मला माहिती आहे. कंट्रोल होईना भूक. तर चला, मस्त एन्जॉय करते. तुम्ही पण या जेवायला आणि नक्की अशा प्रकारे भाजी करून बघा. घरचे सगळे खरंच खूप खुश होतील, सगळ्यांना आवडेल. पण ना याला चिकन खूप लवकर शिजतं. ते साधं चिकन आहे ते घ्या. जर तुम्ही गावरान घेत असाल तर त्याला एक दीड तास शिजायला लागतो, जास्तच वेळ लागतो. पण हे खूप पटकन शिजतं, पाऊण तासाच्या आत, अर्धा तासात जवळजवळ चिकन शिजलंय फक्त. चला, सकाळपासून संध्याकाळ झाली आणि आम्ही मस्त जेवण केलं. त्यानंतर सगळं झोपलो होतो की नाही थोडा थोडा वेळ. पप्पू पण झोपला होता ना थोडं, फक्त विकी झोपला नाही. आणि अश्विनी नाही आहे, भैया इथं नाही आहे, निकिता नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळे तिला काय विचारण्यात अर्थ नाही कसं झालं. पण बाकीच्यांनी सांगितलं फार छान भाजी झाली होती. आज पप्पा कधी चिकन न खाणारे, त्यांनी चिकन खाल्लं होतं. पप्पांना फक्त मटण आवडतं, त्यांनी पण खाल्लं. मस्त झाली होती भाजी. आणि चहा वगैरे झालाय, झोपेतून उठून बसलो इथं. मग निकिता काय चाललंय?
काही नाही, मस्त.
मस्त करमतंय का?
हम्म. करमतंय ना.
जाऊ बाई नाही तर.
तुम्ही आहेत ना.
होय काय तसे झोपलोच आहेत म्हणा.
हम्म. <laughs> शिवाय.
हम्म, शिवाय नव्हता ना दुपारपासून, शिवाय गेला होता शॉपवर, तो आत्ताच आलाय. हम्म, सानू दोघं अभ्यास करतात, आम्ही बसलोय. काय करायचं मग आता संध्याकाळी डिनर?
काहीतरी करावं.
हम्म, पप्पा आता काही सकाळचं नॉनव्हेज परत खाणार नाहीत, बाकी आम्ही सगळे खाऊ. पप्पा आणि निकितासाठी काहीतरी भाजी. तू का खात नाही का निकिता?
कधी खाल्लंच नाही कधी.
पहिल्यापासून एकदा पण कसलंच?
मला कळतंय तेव्हापासून तर नाही खाल्लं.
होय, त्यानेच तुझी इच्छा नाही होते.
लहानपणी काय माहिती. हा.
मी खाल्लं, सोडलं होतं अकरावी बारावीला, दोन तीन वर्ष सोडलं, परत सुरू केलं नंतर.
हो. <laughs> इतके दिवस कसं काय सोडलं?
हां, सो नव्हती इच्छा होत, दादा हे सांगायचं, त्याच्यामुळे सोडलं.
हम्म.
पण परत कॉलेजला गेले तिथं मैत्रिणी खात होत्या.
आमचं पण ते काकू नाहीत खात, काकूची मुलं नाहीत खात,
त्यांच्या नादाने मी पण नाही खात तसंच.
हां हां, लव खायला लवकरच निकिताला आजच विचार होता, पण काय बिचारी ऐकतच नाही हो ना. जा चालतंय, कधी हो तुझी इच्छा लवकरच.
इच्छा झाल्यावर खाईल ना.
<laughs> चला आता आमच्याकडे करण्यासारखं काहीच काम नव्हतं, आम्ही दोघे बसलोय. तर आता म्हटलं स्वयंपाक करावं. वांगे काढलेत, वांग्याची सुकी भाजी, भाकरी आणि आमच्यासाठी दुपारचं चिकनचा रस्सा आहे. चिकन आहे भरपूर, जास्ती आणलं होतं कारण मी म्हणलं होतं मी रात्री बिर्याणी करेल, पण ना भाजीच जास्त, बिर्याणी केली तर ती भाजी तशीच राहून जाईल, त्याच्यामुळे बिर्याणी कॅन्सल. आणि आता फक्त भाकरी करूया, भात लावूया आणि यांच्यासाठी वांग्याची भाजी. मजा आली आजचा दिवस. व्हिडिओ स्टार्ट केला ना भरपूर गोष्टी असते तुमच्यासोबत शेअर करायला आणि बोलायला पण, पण करे करेपर्यंतच वाटतं आत्ता नाही, थोड्या वेळाने स्टार्ट करू, थोड्या वेळाने स्टार्ट करू, आणि कधी सकाळची संध्याकाळ होती कळत नाही, त्याच्यामुळे पण व्हिडिओ शूट करणं होत नव्हतं. पण आता मनावर घेतले, भले व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत लेट पोहोचतील पण शूट तर करून ठेवते. तर चला बघूया सानू ते काय करतायत. चल येऊया तिकडनं चक्कर मारून. सानूचा उद्या पेपर आहे. हम्म कडी लावून बसलात काय? का ग कडी का?
घेऊन आली.
मला अभ्यास करते बहिणाबाई, बघू. भाऊ काय करत होता तू? उई पिचकारी येते, नॉट बंदूक. हम्म हो हवा येईल ना त्यातून. सानू मग काय करायली? होईल ना अभ्यास झाला? बाय the way सानूचं last year आहे होय, सगळं भवितव्य याच्यावरती. <laughs> कर कर छान अभ्यास कर.
मग वरून मला अ- असं ढेकण माझ्या तोंडावर.
चालतंय, तुला डिस्टर्ब नाही करत. Bye bye. हम्म हम्म किती पेपर राहिले अजून?
बाय बाय.
हा, किती वार हवायची.
अजून जायचंच नाही, चार राहिले तर फक्त दोन.
म्हणजे दोनच झालेत? अरे देवा, पूर्ण वर्ष असंच जात आहे. वर्ष म्हणलं मी, महिना म्हणायचं तर. चला भावानं किराणा सामान आणलं, त्याच्यासाठी आम्ही पळत पळत आलो धरू लागायला. काय झालं? सानूल नव्हतो काय आता?
त्यात हार्पिक आणि ते मुरमुरे बघ.
होय, आणि तेलाचा डब्बा आणा आणा. Bye bye. किराणा आणायचं चालू आहे. तर डेलीचाच संपला होता, सो मग आता विकीला थोडं बोलून घेतलं शॉपवरनं आणि म्हटलं आधी सामान आणून दे. तर चला आता बघूया काय काय सामान लागतं इथं, काय काय आणतो आम्ही ते शेअर करते आज तुमच्यासोबत. फक्त मुरमुरा आणि हार्पिक का? बर बर. फोन आला एक आणि त्याच्या नादात त्यांनी अर्ध सामान भरून ठेवलं. काय राहिलं इथं फक्त हे काय जिरे, धनापूड. धनापुडी वेगळीच आली ग ह्या वेळेस, का बरं?
कांदा लसूण मसाला प्रत्येक भाजीत वापरतो आम्ही इथं, छान होतात त्यानं पण भाज्या. त्यानंतर मटनसाठी हा घरकुल मटन मसाला फारच छान आहे. मला पाटील मॅडमनी सांगितलं होतं, तेव्हापासून आम्ही वापरतोच वापरतोय. त्यानंतर हा विक्रम कडक डस्टी चहा पावडर खूप छान आहे. त्यानंतर हे एक उदबत्ती, त्यानंतर बिस्किट, अजून काय खोबरं, बिस्किट इकडं सुट्ट्या कसं काय.
काल ते आणलं.
अच्छा, साखर, मूग डाळ, यात काय आहे रवा. आता बाकीचं जाऊ दे, ठेवलं तर ठेवलं ना. आत्ताचा फोन आला तेवढ्या वेळात हे सगळं त्यांनी भरून ठेवलं, जेवढं होतं तेवढं तुम्हाला दाखवलंय. आणि मी खाल्ले हे अल्पेनलिबे, हे चॉकलेट लहानपणीचं <laughs> आपली आठवण, आपल्या वेळेस भेटायचं. स्कूलमध्ये जाताना रुपया घेऊन जायचं, दोन चॉकलेट यायचे आठाने आठानेला <laughs> पन्नास पैशाला, मस्त लागतं. इथं ठेवलेलं होतं, शिवायसाठी आणलं असेल कोणीतरी. <laughs> काय बघताय
काय नाही.
मग, कोण एकामेकीच्या मागं पळताय पळताय.
काय तर.
चालतंय, आता द्या ठेवून तुमचं सामान. अर्ध ठेवलं ना अर्धच मला दाखवायला ठेवलं तुम्ही, ठेवून दाखवलं.
हे काय इथंच आहे दाखवा.
नको जाऊ दे आता.
नको ते ठेवलं नाही ते.
हम्म. बडी फॅमिली म्हणल्यावर असं सगळं बडबडच लागतं. कोलगेट, शॅम्पू, आणखी इथं काय निरमा पावडर, त्यानंतर ह्या कोणत्या मेडिमिक्स, त्या मागे भांड्याचा रिन, हा एक उदबत्ती पुडा.
ते.
हां चला, ती बाहेर लावतो आम्ही तुळशीच्या तिथे. हा घरामध्ये हां तेलाचा एक डब्बा मोठा. फॅमिली म्हणल्यावर सामान पण असं बल्कमध्येच लागतं, सगळं थोडं थोडं आणून चालत नाही, क्वांटिटी खूप असते. तर चला सगळं सामान लावून झाले, आता स्वयंपाकाचं बघतो. आणि ह्याचं चाललंय माझी मम्मा आहेस ना, माझी मम्मा आहेस ना, मग कुणाची आहे? हा नाही तुझी दात पलकी माझी बाबी स्वीटू माझं.
दाखवू नका व्हिडिओ मध्ये.
चालेल चला.